BODHAMRUT news express YouTube वाहिनी आपल्या मनातली, सर्वसामान्य जनातली. अंधश्रद्धेला खतपाणी घालणाऱ्या बुवाबाजीला आवर घालण्याचे बोधामृतचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना साकडे. अलीकडे वाशी खारघर येथील निरूपणकार अप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या कार्यक्रमात चौदा भाविकांचा कडक उष्माघातातील गेलेला बळी असेल वा नुकतेच उत्तर प्रदेश हाथरस येथील स्वयंघोषित भोलेबाबाच्या सत्संग कार्यक्रमात चेंगराचेंगरीत एकशे एकवीस जणांचा गेलेला हकनाक बळी, यावरून अंधश्रद्धेला खतपाणी घालणाऱ्या बुवाबाजीवर तातडीने आवर घालण्याकरिता कडक मोहीम हाती घ्यावी अशी विनंती एका पत्राद्वारे साप्ताहिक बोधामृतचे संपादक श्याम उबाळे यांनी केली आहे. फुले, शाहू, आंबेडकर यांच्या पुरोगामी महाराष्ट्रात जिथे दिवंगत नरेंद्र दाभोळकर आणि श्याम मानव आणि इतर सामाजिक संघटनांच्या प्रयत्नातून अंधश्रद्धा निर्मूलन कायदा अस्तित्वात आलाय, मात्र याच महाराष्ट्रात बुवाबाजीचे बरेच स्तोम माजले. लोकांच्या श्रद्धेचा गैरफायदा काही ढोंगी बुवा बाबांकडून राजकारणी, लोकप्रतिनिधी, सेलिब्रिटी आणि काही उच्चपदस्थ सरकारी अधिकारी यांच्या वरदहस्ताने सुरू आहे. बंगाली बाबा, फकीर, दारोदारी फिरणारे ज्योतिषी यांचाही सुळसुळाट सुरू आहे. त्यांच्या जाहिराती राजरोसपणे रेल्वे प्रशासनातील काही चिरीमिरी बहाद्दर रेल्वे अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने सुरू आहे. वारंवार तक्रार करूनही रेल्वे पोलीस यावर कडक कारवाईची मोहीम हाती घेत नाहीये. मुस्लिम आणि ख्रिश्चन धर्मातही या भोंदूगिरीचं प्रमाण मोठं आहे. विनापरवानगी जिथे लोकांच्या श्रद्धेचा बाजार मांडलाय तिथे बारीक नजर ठेवून तेथील स्थानिक पोलीस प्रशासनाला मोकळेपणाने काम करू देण्याचं वातावरण तयार करणे, कोणीही विनापरवानगी असे जाहीर धार्मिक कार्यक्रम भरवतात व गर्दी जमवतात त्यांच्या आयोजकसह त्या बुवाबाबांवर गुन्हा दाखल करायला हवा. याशिवाय जर परवानगी घेऊन असे कार्यक्रम भरवले तर गर्दीचे नियोजनाचे वाहतूक कोंडी होणार नाही आणि त्यात काही भडकाऊ वक्तव्य करून समाजातील शांतिभंग होणार नाही अशी कडक नियमावली बनवून त्याचा भंग केला तर त्यावर तात्काळ गुन्हा दाखल करून कडक कारवाई करण्याचे जिल्हाधिकारी आणि गृह खात्याला आदेश द्यावेत अशी विनंती एका पत्राद्वारे बोधामृत न्यूज एक्सप्रेसचे संपादक श्याम उबाळे यांनी केली आहे.